उत्तर भारताच्या मध्यभागी बसलेलं एक शहर पहाटेच्या कोवळ्या उन्हातही गजबजलेले दिसते. रस्त्यांवर भाजीवाल्यांच्या हाका, चहाच्या टपरीवर उकळत्या चहाचा गडगडाट आणि दूरवरून ऐकू येणारा रेल्वेच्या शिट्टीचा आवाज. सगळं काही जणू आपल्या तालात चाललेलं. पण या शहराच्या एका शांत गल्लीत, लाल रंगाच्या विटांच्या मोठ्या दोन मजली घरात राहत होतं एक शर्मा कुटुंब, ज्यांच्या आयुष्यात लवकरच अशी वादळं येणार होती ज्याची कुणालाही कल्पना नव्हती. घराचे कर्ते रघुनाथ शर्मा निवृत्त शाळा शिक्षक होते. साधा स्वभाव, डोळ्यात नेहमीच आपुलकी, पण आपल्या मुलींसाठी थोडी जास्तच काळजी. त्यांची पत्नी सुशीला देवी घरातील स्वयंपाक, पूजा आणि दोन्हीही मुलींच्या भविष्याची काळजी हीच तिची दुनिया. मोठी मुलगी रश्मी वयाच्या एकोणतीसाव्या वर्षीही अविवाहित होती. तिने एम ए पर्यंत शिक्षण घेतले होते आणि आता घराजवळच्या कॉलेजमध्ये ती व्याख्याता होती. तिचं आयुष्य शांत पण खूप जबाबदाऱ्यांनी भरलेलं होतं. त्यांची लहान मुलगी नेहा उत्साही, हसतमुख आणि थोडीशी हट्टी होती. कॉलेजात असतानाच तिची ओळख झाली होती अजय नावाच्या तरुणाशी. अजय दिसायला देखणा, बोलण्यात गोडवा आणि पहिल्या भेटीतच प्रभावित करणारा होता. तो एक खाजगी कंपनीत अकाउंट्स मॅनेजर म्हणून काम करत होता. नेहा आणि अजयची पहिली भेट एका मित्राच्या लग्नात झाली होती आणि तेव्हापासूनच त्यांच्यातली ओढ दिवसेंदिवस वाढत गेली. सुशीला देवीला सुरुवातीला अजयबद्दल फारसा विश्वास नव्हता. तिच्या आईच्या नजरेत बाहेरचे मुलं म्हणजे नेहासाठी धोकादायक. पण नेहा हट्टी होती. तिने आई वडिलांना समजावलं, अजय खूप चांगला मुलगा आहे, त्याच्यात काही वाईट दोष नाही. आम्ही दोघेही एकमेकांवर प्रेम करतो, सोबत खुश राहू. शेवटी रघुनाथ शर्मा यांनीही मुलीच्या आनंदासाठी त्यांच्या लग्नाला मान्यता दिली. लग्न धूमधडाक्यात झालं आणि नेहा अजयच्या घरी गेली. सुरुवातीचे काही महिने स्वप्नासारखे होते. फोनवर नेहा रोज आईला सांगायची, आई, अजय माझ्यासाठी रोज सकाळी चहा करतो, तुझ्या जावयाला स्वयंपाकसुद्धा येतो. सुशीला देवी हसून म्हणायची, बरं झालं बाळा, तुझं आयुष्य चांगलं चाललं आहे, असेच सोबत खुश राहा. पण हळूहळू या परिकथेच्या गोष्टी बदलायला लागल्या. लहान सहान गोष्टींवरून त्यांच्यात वाद व्हायला लागले. नेहाचे कधी उशिरा घरी येणं तर कधी नोकरीवरच्या मुलांशी बोलणं अजयला खटकायला लागलं. त्याच्या बोलण्यातून तिच्यासाठी तीक्ष्ण टोमणे, संशयाची धार हळूहळू बाहेर यायला लागली. नेहा ते सहन करत होती, कारण तिला आपल्या घरच्यांचा आणि त्याच्या नात्याचा मान राखायचा होता. या सगळ्यात रश्मीला बहिणीच्या आवाजात बदल जाणवायला लागला. फोनवर नेहा आधीसारखी खुश वाटत नव्हती. एक दिवस रश्मीनं थेट विचारलं, नेहा, खरं सांग, सगळं ठीक आहे ना?
तू खुश आहेस ना? क्षणभर शांत राहून नेहा म्हणाली, हो ताई, ठीक आहे. पण अजयला कधी कधी राग खूप जास्त येतो. तो माझा पहिला अजय आहे असे वाटतच नाही. अचानकच बदलतो. जाऊ दे, मी सांभाळून घेईन. आई वडिलांना काही सांगू नको, उगाच त्यांना माझं टेन्शन येईल. ठीक आहे, रश्मी बोलली. पण रश्मीला नेहाच्या संसारात काहीतरी गडबड आहे हे कळलं होतं. पण ती गप्प राहिली, कारण बहिणीच्या संसारात उगीच तिला वाद घालायचा नव्हता. पण तिला अजून माहिती नव्हतं की पुढच्याच काही महिन्यात हा राग आणि संशय एका भयानक वळणावर पोहोचणार आहे. त्यांच्या लग्नाला एक वर्ष झालं होतं. बाहेरून पाहिलं तर अजय आणि नेहा चांगलं लग्न झालेलं, व्यवस्थित संसार करतायत असं वाटायचं. पण आतून मात्र नात्यातले धागे तुटायला लागले होते. अजयचा स्वभाव हा दिवसेंदिवस संशयी होत चालला होता. ऑफिसमध्ये उशिरा थांबणं किंवा कधी कॉलेजमधल्या जुन्या मित्रांशी भेटणं, बोलणं एवढं जरी झालं तरी अजयच्या चेहऱ्यावर राग दिसायचा आणि तो नेहावर काढायचा. एक दिवस तर त्यानं हद्दच पार केली. तो नेहाला म्हणाला, तुला वाटतं माझे तुझ्याकडे लक्ष नाही. तुझ्या मोबाईलवर कुणाचे मेसेज येतात सतत. मला सगळं माहिती आहे. नेहा थबकली आणि हळू आवाजातच त्याला म्हणाली, अजय, असं कसं बोलतोयस? ते माझे कॉलेजचे मित्र आहेत. गुड मॉर्निंगचे मेसेज करत असतात. त्यात चुकीचं काय आहे? अजयनं तिला तीक्ष्ण नजरेनं बघितलं. चुकीचं काय आहे ते तुला दिसणार नाही, पण मला दिसतं. लग्न झाल्यानंतर बायकोचं आयुष्य फक्त नवऱ्याभोवतीच फिरलं पाहिजे, इतर कुणाभोवती नाही. आता मात्र नेहा चिडली आणि त्याला प्रतिउत्तर देऊ लागली. त्यांचा त्या दिवशीचा वाद काही तास चालला. शेवटी नेहाने रडतच आपल्या आईला फोन केला. सुशीला देवीनं तिला समजावलं, बाळा, संसारात भांडणं होतातच, पण वाद वाढवू नकोस, शांत राहा. वेळ गेली की सगळं ठीक होईल. नेहा आईच्या शब्दांवर विश्वास ठेवत होती, पण वास्तव काही वेगळंच होतं. अजयचा राग आता केवळ शब्दांपुरताच नव्हता राहिला. कधी वस्तू फेकणं, कधी दार आपटून घराबाहेर जाणं, त्याचा स्वभाव हळूहळू हिंस्र होत चालला होता. तेव्हाच एके दिवशी अजयला ऑफिसमध्ये सहकाऱ्यांकडून कळलं की नेहा तिच्या जुन्या कॉलेज फ्रेंड अमितला एका कॅफेत भेटली होती. प्रत्यक्षात ती भेट बहीण रश्मीसोबत होती, पण अमित तिथे योगायोगाने आला होता. अजयनं या गोष्टीचं वेगळंच चित्र मनात रंगवलं. त्या रात्री तो नेहाला म्हणाला, तुला खरं सांगायचं नाहीये ना मला, पण मला सगळं कळतंय.
तू माझा विश्वासघात केलास. नेहा हादरली. अजय, असं कसं बोलतोयस? मी तुझा विश्वासघात कधीच केला नाही. पण अजयच्या मनात आता राग आणि सुडाची ठिणगी पेटली होती. त्याने ठरवलं, तसंही मला यांच्यासोबत बदला घ्यायचाच आहे. बायकोला आणि तिच्या घरच्यांना असा धडा शिकवेन की ते आयुष्यभर परत विसरणार नाहीत. इकडे मात्र नेहाने आपल्या आईला तिच्या घरी बोलवून घेतले. मुलीचा संसार वाचावा म्हणून आई देखील तिच्यासोबत काही दिवस राहायला आली. अजयला लहानपणापासूनच थोडी अंधश्रद्धा होती. त्याची आई आजारी असताना तो अनेक तांत्रिकांकडे गेला होता. त्या दिवसात आईचं निधन झाल्यावर त्याच्या मनात एक वेडसर कल्पनाही आली होती. आईचा आत्मा नेहाच्या गर्भात परत येऊ शकतो. नेहाला एकदा गर्भधारणा झाली होती, पण वैद्यकीय कारणास्तव गर्भपात झाला. अजयला मात्र वाटलं की नेहाने जाणून बुजून गर्भपात केला. नेहामुळेच आपल्या आईचा आत्मा परत हरवला. याच वेडसर विचारातून त्याच्या मनात अजून रागाची जागा सुडाने घेतली. एका रात्री इंटरनेटवर बसून अजय सर्वात घातक विष याबद्दल वाचत होता. त्याला थेलियमबद्दल माहिती मिळाली. रंगहीन, चवहीन, वासहीन आणि हळूहळू मृत्यू देणारं विष. वाचताना त्याच्या डोळ्यात एक विचित्र चमक आली. हेच योग्य आहे. कुणालाच कळणार नाही आणि हळूहळू सगळं संपेल. आपला बदला पूर्ण होईल. तो दिवस अजयच्या मनातल्या सर्व मर्यादा तुटण्याचा होता. त्यानं निश्चय केला, सगळं संपवायचं. नेहापासून सुरुवात करून तिच्या आई, बहिणी आणि वडिलांपर्यंत. अजयच्या मनात आता सुडाचा विचार पक्का झाला होता. तो नुसताच रागवलेला नव्हता, तो योजना आखत होता. तो ऑफिसच्या कामाच्या बहाण्यानं उशिरा घरी यायला लागला होता. पण त्या वेळेत तो इंटरनेट कॅफे, औषधांच्या दुकानांमध्ये आणि काही जुन्या ओळखीच्या रासायनिक दुकानांमध्ये फिरत होता. एका रात्री इंटरनेट कॅफेत काही औषधांबद्दल टाईप केलं. त्याला अनेक परदेशी वेबसाईट दिसल्या, पण भारतात हे सहज मिळणं अशक्य होतं. काही ठिकाणी लिहिलं होतं, फक्त प्रयोगशाळेसाठी किंवा सरकारी परवानगीशिवाय विक्री निषिद्ध. अजयला मात्र अडथळे आवडत नव्हते. ऑफिसमध्ये त्याचा एक जुना सहकारी जितेंद्र लहानसा केमिकल सप्लाय बिझनेस साईडमध्ये चालवत होता. एकदा चहा घेताना अजयनं सहजच त्याला विचारलं, अरे जित्या, प्रयोगशाळेत वापरतात ना असं काही जे हळूहळू माणसांना मारतं, पण लगेच लक्षात येत नाही? जितेंद्र हसला आणि म्हणाला, काय रे, तू गुन्हेगारी सिरियल्स जास्त पाहतोस बहुतेक. अजयनं चेहरा गंभीर केला, नाही, खरंच विचारतोय. एका ओळखीच्या प्रयोगासाठी पाहिजे. जितेंद्र थोडा गोंधळला, पण काही दिवसांनी त्याने अजयला सांगितलं.
थॅलियम नावाचं काहीतरी आहे, पण फार महाग आणि मिळणं तर कठीण. प्रयोगशाळेच्या लोकांनाच ते औषध मिळतं. जितेंद्रकडून थोड्या काळ्या व्यवहारातून अजयला थॅलियम सल्फेट पावडर मिळाली. लहानशी प्लास्टिक पिशवी, साध्या मिठासारखी दिसणारी. ती पाहताना अजयच्या डोळ्यात समाधान होतं. आता सगळं माझ्या हातात आहे. तो लगेचच सुरुवात करायला घाबरला नाही. पहिल्याच दिवशी त्याने नेहा आणि सुशीलासाठी बनवलेल्या चहात चिमूटभर ती पावडर टाकली. चहा प्यायल्यानंतर काही लगेचच घडलं नाही. नेहा ऑफिसला गेली, सुशीलादेवी आपलं घरकाम करत राहिल्या. पण दुसऱ्या दिवशी दोघींनाही थोडासा अशक्तपणा, पोटदुखी आणि डोकेदुखी जाणवली. अजय आतून हसत होता, पण बाहेरून तो काळजी दाखवत म्हणाला, तुम्ही डॉक्टरांकडे चला. कदाचित हवामानामुळे असा त्रास तुम्हाला होत असेल. हॉस्पिटलमध्ये न जाता आई आपल्या मुलीला परत माहेरी घेऊन आली. अजय देखील त्यांच्यासोबत इकडे आला. अजयने विष प्रयोगाची मात्रा खूप हळूहळू वाढवली, जेणेकरून कुणालाही त्याच्यावर संशय येऊ नये. कधी चहा, कधी सूप, कधी मिठाईत तो थोडंसं थॅलियम मिसळत असे. नेहाला सुरुवातीला काहीच त्रास नव्हता, पण काही आठवड्यांनी तिच्या केसांचे गळणे सुरू झालं. तिने आईला सांगितलं, आई, खूपच विचित्र वाटत आहे ग हे सगळं. इतक्या वेगाने केस गळतायत माझे. सुशीलालाही सांध्यात वेदना, हातपायाला मुंग्या येणं सुरू झालेलं होतं. वडील रघुनाथ शर्मा मात्र अजूनही पूर्णपणे बरा होता, कारण अजयनं ठरवलं होतं की शेवटी त्यालाच सर्वात मोठा डोस द्यायचा. एक दिवस रश्मी कॉलेजमधून परतली तेव्हा तिनं पाहिलं, अजय किचनमध्ये चहाचा कप हातात धरून हलवत होता आणि नेहाला म्हणत होता, तू बस, मी देतो चहा आणून. रश्मीला हे थोडंसं अनोखं वाटलं. अजय दाजी, तुम्ही अचानक इतका स्वयंपाकात लक्ष का देतायत? तिनं विचारलं. अजयनं सहज हसून सांगितलं, काय आहे, ऑफिसचा ताण कमी करायला स्वयंपाक करणे हाच चांगला उपाय आहे. रश्मी हसली, पण तिच्या मनात कुठेतरी हलका संशय रोवला गेला, जो पुढच्या काही दिवसात भयानक सत्यात बदलणार होता. आता दोन महिने झाले होते. अजयनं ठरवल्याप्रमाणे थॅलियमची मात्रा हळूहळू वाढवली होती. सुरुवातीचा थकवा आणि डोकेदुखी आता तीव्र वेदना, अशक्तपणा आणि विचित्र आजारात बदलत चालली होती. नेहाच्या केसांचा जवळजवळ अर्धा भाग गळून गेला होता. डोक्यावर टक्कल पडलेल्या जागा आता स्पष्ट दिसत होत्या. रात्री तिला पायात जळजळ, हातापायाला मुंग्या आणि छातीत दडपण जाणवायचं. आई, मला कळत नाही काय होतंय मला. डॉक्टर फक्त व्हिटॅमिनच्या गोळ्या देतात, पण बरे वाटत नाही, ती अश्रूंनी डोळे भरून म्हणाली. सुशीला देवी स्वतःही खूप जास्त आजारी होत्या, पण तरीही मुलीला सांभाळत होत्या. पण त्या दिवशी सुशीला देवींचा चेहरा पांढरा शुभ्र झाला होता. त्यांना जेवणाची चव जाणवणेही आता बंद झाले होते. एके दिवशी त्या जिन्यावरून उतरता उतरता खाली पडल्या. आई, नेहा आणि रश्मी धावतच गेल्या. त्यांना शुद्ध होती, पण पायातली ताकद पूर्णपणे गेली होती. डॉक्टरांनी नर्व्ह डॅमेज असा अहवाल दिला, पण कारण मात्र अस्पष्ट राहिलं. अजय मात्र वरवर सगळ्यांची काळजी दाखवत होता. मी तुमच्यासाठी खास सूप बनवलंय, सगळ्यांनी प्यायचं आहे, तो म्हणाला आणि सूपमध्ये पुन्हा डोस टाकला. त्याचा चेहरा भावनाशून्य होता, पण आतून तो प्रत्येक क्षणाचा आनंद घेतच होता. एके रात्री नेहाच्या तब्येतीत अचानक बिघाड झाला. तिचा श्वास वेगाने चालत होता, हृदयाचे ठोके असामान्य होते आणि शरीरात प्रचंड वेदना. रुग्णालयात दाखल केल्यावर डॉक्टर्स गोंधळले. किडनी आणि लिव्हरचं नुकसान दिसतंय, पण कारण काय आहे हे स्पष्ट नाही. विषारी पदार्थांची शक्यता आहे. बहिणीची अशी अवस्था पाहून रश्मी डॉक्टरांना रडतच विचारत होती, कुठलं विष डॉक्टर? घरात तर असं काहीच नाही. तिसऱ्या दिवशी नेहाने हळूहळू डोळे मिटले. आई, खूप त्रास होतोय ग, एवढेच तिचे शेवटचे शब्द होते. सुशीला देवी जोरात रडू लागल्या. रश्मी कोसळली. वडिलांवर दुःखाचा डोंगर कोसळला. अजय मात्र कोपऱ्यात उभा राहून दूरवरून बघत होता. त्याच्या चेहऱ्यावर दुःखाचा भाव होता, पण डोळ्यात विजयी समाधानाची झलक. नेहाच्या मृत्यूनंतर घरात सगळेच तुटून गेले, पण आजाराची सावली अजूनही सुशीला देवी आणि मुलगी रश्मीवर होती. अजयनं मात्र आपला पुढचं लक्ष ठरवलं होतं. आता आई आणि नंतर रश्मी, मग शेवटी त्यांचा बाप रघुनाथ शर्मा. त्याच्या मनात सुडाचा खेळ सुरूच होता आणि कुणालाच त्याच्या खऱ्या चेहऱ्याचा अंदाज नव्हता. नेहाच्या मृत्यूला दोन आठवडे झाले होते. घरात अजूनही तिचा फोटो फुलांच्या माळेत झाकलेला होता. त्या चित्राकडे पाहून सुशीला देवी रोज रडायच्या, पण रडण्यानंच त्यांची तब्येत बिघडत नव्हती. शरीरात काहीतरी खोलवर घडत होतं, पण काय घडत होतं ते समजत नव्हतं. मुलीच्या अंत्यसंस्कारानंतर फक्त पंधरा दिवसात सुशीला देवींची तब्येत पूर्णपणे कोसळली. चालणे तर दूर, त्या आता स्वतः उठूही शकत नव्हत्या. पाय सुजले होते, डोळ्यात विचित्र चमक आणि बोलण्यात तोंड अडखळणे सुरू झाले होते. केसांची गळती इतकी की उशीवर रोज मूठभर केस सापडत होते. त्या दिवशी आईची अशी हाल पाहून रश्मी रडत रडतच डॉक्टरांकडे गेली. डॉक्टरांनी तपासण्या केल्या. ब्लड रिपोर्टमध्ये किडनी फेल्युअरची लक्षणं दिसत होती. कुठलं विषारी मेटल खाण्यात गेलं असेल कदाचित.
एका ज्येष्ठ डॉक्टराने कुजबूज केली. मुलगी रश्मी घाबरली. डॉक्टर, तुम्ही नक्की काय म्हणताय? डॉक्टर गंभीर स्वरात तिला म्हणाले, बेटा, थेलियमसारखं काहीतरी असू शकतं जे तुमच्या खाण्यात गेलं असावं. हे खूप दुर्मिळ असतं, पण लक्षणं तशीच दिसतायत. केस गळती, नर्व्ह डॅमेज, किडनीवर परिणाम. डॉक्टरांचं बोलणं ऐकल्यावर रश्मीला लगेचच आठवलं की नेहाला सुद्धा हीच सेम आईसारखीच लक्षणं होती. रश्मीच्या अंगावर काटा आला. त्या रात्री रश्मी शांततेनं घरी परतली. स्वयंपाकघरात अजय शांतपणे रात्रीचा चहा करत होता. तुम्ही आईसाठी चहा बनवत आहात? तिनं हळूच त्याला विचारलं. अजय हसला. हो, त्यांच्यासाठी हळदीचं दूध बनवतोय, ताकद वाढेल. अजयची बायको मेली होती नुकतीच, पण इतक्या सहजतेनं तो नॉर्मल झाला होता. रश्मी त्याच्याकडे थोडा वेळ पाहतच राहिली. तिच्या मनात आता पहिला स्पष्ट संशय निर्माण झाला, पण अजून पुरावा नव्हता. दुसऱ्याच दिवशी रश्मी आईच्या रूममधील पाण्याची बॉटल घेऊन आणि तिला बनवलेलं अन्न घेऊन हॉस्पिटलमध्ये गेली आणि डॉक्टरांना म्हणाली, आईच्या अन्नाचे किंवा पाण्याचे नमुने तपासता येतील का आपल्याला? डॉक्टरांनी लगेचच मान्य केलं. पाणी व अन्नाची तपासणी करून ते प्रयोगशाळेत पाठवण्यात आले. तीन दिवसांनी त्याचे रिपोर्ट आला. पाण्यात थेलियमचे प्रमाण धोकादायक पातळीवर त्यांना आढळले. आता मात्र रिपोर्ट बघून रश्मीचा श्वास रोखला. म्हणजे कुणीतरी जाणीवपूर्वक हे सगळं करत आहे. डॉक्टरांनी आता रश्मीला सावधगिरी बाळगायला लावली. घडलेली ही गोष्ट ताबडतोब पोलिसांना सांगणं धोकादायक ठरू शकतं, कारण जर अपराधीला समजलं तर तो आणखी काही करू शकतो. आपण पुरावे जमा करूया, डॉक्टरांनी रश्मीला समजावले. रश्मीनं मनाशी ठरवलं, जे माझ्या परिवाराला, बहिणीला मारायला आलंय त्याचा चेहरा मी उघड करणार. पण तिला अजून माहिती नव्हतं की तो व्यक्ती तिच्या आयुष्याच्या अगदी जवळ होता आणि पुढच्या काही दिवसात हा खेळ आणखी प्राणघातक होणार होता. थेलियमचा पुरावा मिळाल्यानंतर रश्मी सतत सावध राहू लागली. तिनं ठरवलं, अजयवर प्रत्येक क्षण लक्ष ठेवायचं. तिने मोबाईलवर एक छोटासा व्हॉइस रेकॉर्डर ॲप इन्स्टॉल करून ठेवली, जेणेकरून त्याच्या बोलण्यात काही संशयास्पद गोष्ट निघाली तर ती तिला नोंदवता येईल. तसंच तिने जुन्या कॅमेराचे मेमरी कार्ड रिकामं करून किचनमध्ये एक छोटासा लपलेला कॅमेरा बसवला. त्या दिवशी दुपारी रश्मी हॉस्पिटलला गेल्यासारखं दाखवून घरातल्याच एका खोलीत शांत बसली होती. अजय किचनमध्ये गेला.
कॅमेऱ्यात तिला ते दिसलं. त्यानं आईच्या दुधाच्या ग्लासात काहीतरी पावडर टाकली. मग त्या ग्लासला चमच्यानं हळूवार ढवळलं. हे सगळं बघून रश्मीचं हृदय जोरात धडधडलं. तिला पुरावा मिळाला होता, पण अजून ठोस पुरावा पाहिजे होता, जेणेकरून पोलिसांकडे जाता येईल आणि पोलीस तिच्यावर विश्वास ठेवतील. पण अजय काही साधा माणूस नव्हता. त्याला जाणवलं की रश्मी सध्या खूप शांत असते आणि जास्त निरीक्षण करत आहे. एका रात्री त्यानं रश्मीकडे पाहून थेट तिला विचारलं, तुला काही माझ्यावर संशय आहे का? रश्मी थोडंसं हसली आणि त्याला म्हणाली, संशय? नाही रे, फक्त माझ्या घरातल्या लोकांची म्हणजे सगळ्यांचीच आता मला काळजी वाटते आहे. बहिणीला गमावलं, आता दुसऱ्या कुणालाही गमावण्याची हिंमत नाही, भीती वाटते. अजयला मात्र तिच्यावर संशय आला. अजयनं डोळे अरुंद केले. त्याला वाटलं, ही काहीतरी खेळ खेळते आहे. मला पुढचा डोस असा द्यायला हवा की ती आणि तिची आई दोघीही वाचू शकणार नाहीत. त्याच रात्री अजयने थेलियमची मात्रा दुप्पट केली. यावेळी त्यानं सुशीला देवींच्या औषधाच्या बाटलीत ते थोडंसं मिसळलं. औषध गेल्यानंतर आईला लगेच घाम फुटला, पोटात क्रॅम्प्स आले आणि श्वास घेणं कठीण झालं. रश्मीनं आईची तब्येत पाहून ताबडतोब एकशे आठवर कॉल केला आणि रुग्णवाहिका बोलवली. आई, धीर धर, आता काहीच होऊ देणार नाही मी तुला, डॉक्टरांकडे गेल्यानंतर रश्मी बोलली. तातडीनं आईवर उपचार सुरू करा, माझ्या आईचा जीव धोक्यात आहे. तेव्हाच डॉक्टरांनी नेहाला सुचवलं, तुला आता पोलिसांना या केसमध्ये सामील करून घ्यावंच लागेल, कारण आता हा प्रयत्न खुनाचा आहे. रश्मीनं आपली मान हलवली. तिला माहिती होतं की आता अजयला थांबवणं गरजेचं आहे. त्याला पकडायला पुरावे आणि वेळ दोन्हीही लागणार आहेत. आणि अजयसारखा चतुर, निर्दयी माणूस अजूनही त्यांच्या घरातच राहत होता. सुशीला देवीच्या विषबाधेचा ताजा अहवाल मिळाल्यावर रश्मी थेट शहरातील वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेश पाटील यांच्याकडे गेली. तिने सर्व काही तिथं खरं सांगितलं. बहीण नेहाचा मृत्यू, आईचा आजार, पाण्यात सापडलेलं थेलियम आणि किचनमधला कॅमेऱ्याचा व्हिडिओ. राजेश पाटील गंभीर स्वरात म्हणाले, तुझ्याकडे आधीच मजबूत पुरावे आहेत, पण आम्हाला त्याला रंगेहात पकडायचं आहे. त्यासाठी आम्ही तुझ्या घरात नजर ठेवणार आहोत. दुसऱ्याच दिवशी दोन सिव्हिल ड्रेसमधले पोलीस घरात आले. ते घरकाम करणारे आणि दुरुस्ती कामगार म्हणून दाखवले गेले, पण खरं तर ते किचन आणि हॉलमध्ये लपवलेले कॅमेरे आणि ऑडिओ डिव्हाइसेस बसवत होते. किचनमध्ये फ्रीजच्या मागे एक मायक्रो कॅमेरा, जेवणाच्या टेबलावरच्या फुलदाणीत छोटा मायक्रोफोन बसवून ते तिथून निघून गेले. या सगळ्याच दरम्यान सुशीलादेवी हॉस्पिटलमध्येच होत्या. डॉक्टरांनी सांगितलं, त्यांना स्थिर ठेवणं कठीण आहे. थोडासा अतिरिक्त डोस झाला तर परिस्थिती बिघडूही शकते. इकडे रश्मीला माहिती होतं, जर अजयला आई हॉस्पिटलमध्ये आहे हे माहिती असेल तर तो थेट तिलाच तिकडे जाऊन लक्ष्य करू शकतो. त्यामुळे तिने अजयला सांगितलं की आईला आता बरं आहे आणि तिला आपण घरी आणले आहे. तिने घरातल्या आईच्या बेडवर रुग्णालयातील सारखं ऑक्सिजन मास्क, सलाईन स्टँड आणि खोटी रुग्ण दिसणारी एक बाहुली ठेवली. बाहुलीच्या जवळ एक कप पाणी आणि औषधं ठेवलं गेलं. पण ती पोलिसांच्या नियंत्रणाखाली वागत होती. दुसऱ्या दिवशी अजय काहीतरी बाहेरून काम करून घरी आला. आल्याबरोबर त्यानं रश्मीला विचारलं, आई अजून झोपल्या आहेत का? त्यांना इतक्यात बरं वाटलं का? रश्मीनं त्याच्याकडे पाहून मान हलवली. हो, थोडा वेळ विश्रांती घेते आहे म्हणाली. मी भेटून येतो म्हणत अजय बेडरूममध्ये गेला. त्यानं औषधाच्या बाटलीतून थोडंसं औषध काढून ग्लासमध्ये मिसळलं आणि बाहुलीच्या शेजारी टेबलवर ठेवलं. हे सगळं कॅमेरामध्ये कैद झालं. अजयनं हे करताच पोलिसांनी बेडरूममध्ये प्रवेश केला. अजय मेहता, तुला विष प्रयोगाच्या प्रयत्नासाठी अटक करण्यात येते, राजेश पाटील ओरडले. अजय गोंधळला, पण चेहऱ्यावर एक विचित्र हसू आलं. तुम्हाला वाटतं तुम्ही जिंकलात, पण माझी कहाणी अजून संपलेली नाही. इतके बोलत तो हसू लागला. पोलिसांनी अजयला ताब्यात घेतलं, पण तपासात समोर आलं की त्यानं काही आठवडे आधीच घरात अजून विष लपवून ठेवलं होतं. रश्मीला समजलं की तो धोका अजूनही पूर्णपणे गेलेला नव्हता. हॉस्पिटलमध्ये तिच्या आईची काळजी आणि अजयच्या उघड होणाऱ्या काळ्या रहस्याची लढाई यापुढे आता खरी सुरू होणार होती. पोलीस ठाण्यातील चौकशीची खोली अंधारी आणि गार होती. मधोमध एक टेबल, समोर खुर्चीवर अजय बसला होता, हातकड्या घातलेल्या. त्याच्या चेहऱ्यावर भीती नव्हती, पण डोळ्यात एक खोल द्वेषाचा रंग होता. राजेश पाटील टेबलावर वाकूनच त्याला म्हणाले, सांग अजय, तू तुझ्या बायको नेहाला आणि तिच्या आईला का मारण्याचा प्रयत्न केला? रश्मी आणि तिच्या वडिलांनाही तू का ते औषध दिले? अजयनं थोडा वेळ मौन धरलं. नंतर हळू आवाजातच तो त्या पोलिसांना म्हणाला, हे सगळं तुमच्यासारख्या लोकांना कधीच समजणार नाही, कारण तुमच्या नजरेत मी फक्त एक गुन्हेगार आहे, पण माझ्या नजरेत मी न्याय देतोय. राजेश पाटील शांत राहिले. सांग, तुझा न्याय कोणता? अजयला आपला काही भूतकाळ आठवला, पण या लोकांना तो सांगावा का या विचारात तो पडला. तिकडे रश्मी आपल्या आईवडिलांना वाचवण्याचा पुरेपूर प्रयत्न करत होती, स्वतःही उपचार घेत होती आणि तिने मनाशी पूर्ण ठरवलं होतं की अजयला याची शिक्षा ती नक्कीच देणार. पण इकडे अजय आपण जे केलं ते योग्य केलं म्हणून चेहऱ्यावर एक समाधानी हास्य आणत होता. मित्रांनो, अजयनं हे सगळं कटकारस्थान का केलं असावं? त्याच्या मनात फक्त बायकोबद्दल द्वेष होता की अजून काहीतरी भूतकाळात घडलं होतं ज्याचा बदला त्यानं या परिवारासोबत असा घेतला? पुढील भाग ऐकायला तुम्हाला आवडेल का? आवडणार असेल तर नक्कीच खाली कॉमेंटमध्ये नेक्स्ट पार्ट म्हणायला विसरू नका. तुम्ही जर नेक्स्ट पार्ट टाकलं तर मी लवकरच पुढील भाग घेऊन येणार. ही स्टोरी आवडली असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन इंटरेस्टिंग स्टोरीमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, सतर्क राहा. धन्यवाद.